वारंवार ते आरोप करतायत, काय सांगाल?
अनिल देशमुख वारंवार देवेंद्रजीवर आरोप करतायत, पण त्यांनी माझ्यासमोर येऊन सांगावं, माझ्यासमोर येऊन सांगावं ना. त्यांनी माझ्या विरोधामध्ये ते गृहमंत्री असताना ज्यांनी जे षडयंत्र केलेलं आहे, माझ्यावर मोका लावण्यासाठी, मला जेलमध्ये टाकण्यासाठी 3-3 4-4 वर्षांनी मी कोणाला तरी फक्त फोनवर धमकी दिली असं सांगून माझ्या विरोधात जे खोटे गुन्हे दाखल केले, गुन्हे घडले म्हणतायत पुण्यामध्ये आणि 550-600 किलोमीटर मुक्ताईनगर तालुक्यामध्ये दाखल करायला लावतायत. आणि त्या संदर्भामध्ये तत्कालीन तिथले जे SP आहेत प्रवीण मुंडे यांनी सांगितलेलं स्वतः, त्यांच्यावर महिनाभर त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्यावर त्यांनी म्हणजे त्यांचा छळच केला मी असं म्हणेल, इतका दबाव त्यांच्यावर आणला आणि माझ्या विरोधामध्ये गुन्हा हा मुक्ताईनगर तालुक्यामध्ये एका छोट्या पोलीस स्टेशनमध्ये, निंबोरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करायला लावला. मी त्यांना 3-4 वेळा भेटलो. मी त्यांना म्हटलं तुम्ही असं का करतात, 3.5-4 वर्षांनी माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला लावतात, हा कुठला प्रकार चाललेला आहे? आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, मी काही करू शकत नाही, माझ्यावर वरिष्ठांचा दबाव आहे. हे त्यांनी सांगितलं की नाही हे मला सांगावं. आता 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 तुमच्या संदर्भामध्ये, तुमच्या विरोधामध्ये तत्कालीन SPंनी CBIच्या चौकशीमध्ये तुमच्या विरोधामध्ये जबाब दिला, तर आता स्वतःची कातडी लपवण्यासाठी, वाचवण्यासाठी तुम्ही आता देवेंद्रजीला म्हणतात पायखालची वारू घसरते, मी त्यांच्या विरोधात उभा राहणार आहे, तुम्ही उभे राहा ना. पण तुम्ही जे केलेलं आहे, जे कुकर्म केलेलं आहे, मी असं म्हणेल तर कुकर्मच आहे ते, कारण अशा पद्धतीने 4-4 वर्षांनी खोटे गुन्हे दाखल करायचे, आम्हाला मोका लावायचा प्रयत्न करायचा, हा कुठला प्रकार आहे? त्याचं उत्तर आधी त्यांनी द्यावं.
भाऊ, असं समोरासमोर चर्चेचं आव्हान देताय का तुम्ही?
माझं त्यांना चर्चेचं समोरासमोर आव्हान आहे, नाहीतर मी याच्या पुढे जाऊन सांगेल की त्यांची आणि माझी नार्को टेस्ट करा, त्यांची माझी नार्को टेस्ट करा. माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी मला हे सांगितलं की नाही, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला की नाही, माझ्याबरोबर अजून 4-5 जण मान्य देवेंद्रजींवर सुद्धा खोटा गुन्हा दाखल करण्याचा त्यांचं षडयंत्र होतं की नाही हे त्यांनी सांगावं. आणि मला वाटतं की नार्को टेस्ट केल्यावर मी काय जे ते मी खरं सांगेल, ते खरं सांगतील. आणि म्हणून माझं अतिशय ओपन चॅलेंज आहे की त्यांनी कशाला समोर समोर कशाला काय, त्यांनी आम्हाला दोघांना एका ठिकाणी घ्यावं, नार्को टेस्ट करावी, करा आमची नार्को टेस्ट. अनिल देशमुख जर नाही म्हणाले तर तुम्ही म्हणाल ती शिक्षा मी भोगेल.
भाऊ, एक विषय असा आहे.